जय श्रीकृष्ण. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर दिवसभर एनर्जी राहील अशी मी रताळ्याची रबडी आज बनवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. इथे मी थोडेसे रताळे असे धुवून, स्वच्छ धुवून उकडून घेतलेले आहे पाण्यामध्ये. त्याला बरीचशी माती असते, तर ते स्वच्छ धुवून घ्यायचे, मुरू घालायचे म्हणजे लवकर त्याची माती निघते. एक 10 मिनटं जर आपण पाण्यात भिजत घातले तर त्याची माती लगेच निघून जाते. आणि नंतर हे मी उकडून घेतले पाण्यामध्ये. तर त्याची अशा पद्धतीनं साल काढायची. तर तुम्हाला जेवढ्या रताळ्याची रबडी बनवायची तेवढेच रताळे घ्या. मी तर ते अर्धेच रताळे घेतले, चार समजा एक रताळा आहे त्याचे 2-3 काप करून घेतलेले आहे. तर सोबतच मिक्सरच्या भांड्यामध्ये 5-6 काजू रताळ्याचे काप टाकायचे आहे आणि 2 चमचे पोह्याच्या चमच्याने 2 चमचे साखर टाकलेली आहे. याने काय होते, आपल्याला दिवसभर एनर्जी राहते. थोडीशी विलायची टाकायची याच्यामध्ये फ्लेवरसाठी आणि मलईचं साईचं दूध टाकायचं आहे. 1 वाटी दूध टाकायचं आहे. मिक्सरमधून मस्त बारीक फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता काय मस्त दाटसर आपली रबडी तयार झालेली आहे. आणि अवघ्या छोट्याशा कमी वेळामध्ये वरतून थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे, असे कट केलेले, एकदम बारीक केलेले, रोस्ट केलेले आहे. तर हे ड्रायफ्रूट्स मी ते आणि थोडेसे केसरच्या काळ्या मधात ठेवायच्या. आणि इथे आपली रताळ्याची रबडी तयार झालेली आहे. महादेवाला पण सर्व करा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका आणि कमेंट देखील टाकत जा. त्याच पद्धतीने मी सोबतच साबुदाण्याची खिचडी, रताळ्याची रबडी आणि सोबतच असं आपलं आंबट असं ताक, त्याला तडका दिलेलं, थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि उकडलेले रताळी घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीने माझी ही आजची व्रतची थाली झालेली आहे तयार. हर हर महादेव.